भिंतीवरती लिखाण केलेलं आहे, तेही मराठीतून. मराठी ही जी आहेत ना ती ही या लोकांच्या जे आहेत अत्यंत जे आहे ते मनामध्ये रुजलेली. याला मातृभाषा का म्हणतात? याला मातृभाषा म्हणण्याचं कारण असं की एकदा शिवाजी महाराजांकडे जे आहेत ना ते एक पंडित आला, मुलगा असा होता, तो आला आणि तो बोलताना जे ते बोलताना तो जवळपास जे आहेत ना ते पंधरा भाषांमध्ये बोलत होता. आणि त्यांनी अशी जे आहेत ना ते अशी पैज लावलेली होती की माझी मूळची भाषा. पूर्वी जे ते पूर्वी एक गेट टुगेदर सारखं जे आहेत हे संमेलन व्हायचं, काही स्पर्धा व्हायच्या आणि त्याला आम्हाला आवर्जून पाठवलं जायचं. आम्हाला त्याच्यासाठी जे आहेत ना ते अनेक, जसे आत्ताही तुम्हाला जे आहेत तुमचे अनेक प्राध्यापक जे ते मदत करतात, तसे जे आहेत ना की तसे मदत करायला जे आहेत ना ते प्राध्यापक होते. त्यांच्या संस्कारातून जे आहेत हे सगळं जे आहेत ही हा प्रवास जे आहेत ना ते झालेला आहे. आज जागतिक मराठी भाषा गौरव दिन आहे. हा वि वा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनाच्या औचित्य साधून गव्हर्नमेंटनी जे आहेत ना ते ठरवलेला हा मराठी भाषा गौरव दिन आहे. मगाशी लोखंडे सर बोलत होते, त्यांनी इतकं छान चांगल्या प्रकारे जे आहेत ना की मराठी भाषा गौरव दिन म्हणजे काय त्याची.
मुकुंद कुलकर्णींनी सांगितलंय की न्यूरोसायन्सने हे प्रूव्ह केलेलं आहे की तुम्ही तुमच्या मातृभाषेत जे शिकतात त्यातच तुम्ही सगळ्यात जास्त प्रगती करू शकतात, प्रतिभा संपन्न होऊ शकतात आणि तुमची वाटचाल प्रगतीची ही त्यातच असते. साधं एक उदाहरण घ्या, तुम्हाला जर रडायचं असेल किंवा हसायचं असेल तर तुम्हाला दुसऱ्या भाषेत नाही व्यक्त होत आहेत, ते फक्त मराठीतच व्यक्त होत आहेत. ठेच लागली की तिथे दुसरा ओ my God असा शब्द येणार नाही, पटकन शब्द कोणता येईल, आई ग, हे लक्षात घ्या. ही माझी मराठी आहे, त्यामुळे ती व्यक्त हो.